नमस्कार, Anu Cook and Bakers तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आलू कॉर्न टिक्की. ते बनवण्यासाठी आपण पहिल्यांदा घेत आहोत शिजवलेले बटाटे, 3 ते 4 बटाटे ते कापा करून घेतले त्याचे. त्यानंतर आपण इथे मिरची टाकलेली आहे, एकच मिरची टाकली आहे. त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर यामध्ये आपण टाकत आहोत चाट मसाला. मग त्यानंतर आपण यामध्ये टाकत आहोत शिजवलेले कॉर्न म्हणजेच मक्याचे दाणे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही काय काय टाकू शकता, जसं की शिजवलेले वाटाणे, मी इथे मक्याचे दाणे टाकलेले आहेत कारण आपली आज टिक्की आहे कॉर्न टिक्की. त्यानंतर इथे मी टाकलेला आहे गरम मसाला 1 चमचा. त्यानंतर लाल तिखट मसाला 1 चमचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाला कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी ह्यामध्ये टाकणार आहे चवीपुरतं मीठ. ह्याच्यामध्ये ब्लॅक सॉल्टसुद्धा तुम्ही टाकू शकता, काळं मीठ, साधं मीठ, दोन्ही मीठसुद्धा तुम्ही टाकू शकता. ह्या इथे मी आपलं नॉर्मल काळं मीठ वापरलेलं आहे. त्यानंतर तांदळाचं पीठ 2 चमचे, क्रंची होण्यासाठी आपली टिक्की, आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता आपण हे मिश्रण एकत्र करून घेऊया. कॉर्नफ्लॉवर टाकून झालं आहे, आता आपण एक मिश्रण एकत्र करून घेऊया. आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण टिक्की बनवून घ्यायची आहे. हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि आता आपण एक एक गोळा करून त्याची टिक्की बनवून घ्यायची आहे. छान अशी घरगुती आपण बनवू शकतो टिक्की. अशी सुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही पावासोबत टाकून सुद्धा खाऊ शकता. सगळा कडा मी बंद करून घेतलेला आहे साईडने आणि आपली टिक्की तयार झालेली आहे. परत एकदा अजून एकदा मी बनवून दाखवते. गोल अशी छान अशी आपण टिक्की बनवून घेतलेली आहे. अशाच प्रकारे आपण बाकीच्या टिक्कीसुद्धा बनवून घ्यायच्या आहेत. आता एका बाजूला आपण इथे पॅन गरम करून घ्यायचं आहे, त्यामध्ये मी तेल टाकत आहे. इथे मी शॅलो फ्राय करणार आहे, मी तळणार नाही आहे. शॅलो फ्राय केले तरी क्रंची होतात. अजून आपण तेल टाकून घेऊया ह्यामध्ये.
आपलं आता तेल गरम झालेलं आहे, त्यामुळे आपण आता एक एक टिक्की सोडायची आहे तेलामध्ये. छान अशा बनतात. तुम्ही नक्की घरी करून पहा, मला नक्की कमेंट्समध्ये सांगा की कशी बनली होती टिक्की तुमची. आणि अजून तुम्हाला कुठले व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही नक्की कमेंट्समध्ये मला मेसेज करून सांगू शकता, मी नक्की ट्राय करेन. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण एक बाजूला टिक्की भाजून झाली, आपण आता दुसऱ्या बाजूने टिक्की भाजून घेत आहोत. पाहू शकता वरच्या साईडला कशी छान अशी टिक्की तयार झाली. दोन्ही बाजूने भाजून झालेले आहे आणि आपण एका बाजूला टिश्यूमध्ये काढून घ्यायची आहे टिक्की. पाहू शकता क्रंची कोटिंग झालेलं आहे त्याचं. आपण आता एक एक टिक्की बाहेर काढून घेणार आहोत आणि अशा प्रकारे आपली आलू कॉर्न टिक्की म्हणजेच बटाट्याची मक्याची टिक्की तयार झालेली आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि आता उन्हाळा चालू झालेला आहे तर आपण उन्हाळ्यासाठी खास रेसिपी घेऊन येणार आहोत, त्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.